प्रचारक तुम्ही आहात.
वहिनी नमस्कार. खरं तर शरद सोनवणेंच्या ह्या विजयाचे खरे स्टार प्रचारक म्हणून सगळे कार्यकर्ते तुमच्याकडे
नमस्कार.
थांबा दोन मिनिटं.
संबोधत आहेत. आज तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळी खुशी पाहायला मिळते, काय सांगाल?
हो, वेगळी खुशी वेगळी खुशी आहे.
इकडे हे लावा.
गेल्या वेळेस पण खुशी होतीच मला, पण म्हणतात ना, पण गेल्या वेळेस थोडस
वेगळी खुशी तुमच्या चेहऱ्यावर.
बरोबर आहे. कसं असतं, दादांनी अहोरात्र काम केलेलं आहे, विकास केलेला आहे. असं उगीचच भावनिक याच्यावर मतदान होत नसतं. आमदारकी हे पदच मुळात खूप जबाबदारीचं आहे. आता तुम्हाला काय वाटतं, दादा निवडून आलेत, खूप मोठी जबाबदारी आहे आणि ते सोपं नाही आहे. त्यामुळे ते असं भावने बिवणेवर ह्या गोष्टी नाही होत, असा खोटारडेपणा होत नाही. पण माझी एक विनंती आहे बरं का, आता दादा निवडून आलेले आहे, बाकीचे जे लोक काही कोणाला राग असेल, रोष असेल, जे हे घाणेरड्या पद्धतीचं असं काही गोष्टी झालेल्या आहेत, तर माझं म्हणणं एवढंच आहे, तालुका सगळा आपलाच आहे, सगळ्यांनी एकत्र मिळून कामं करा, कोणाचा राग राग करू नका. आमदारक्या ह्या फक्त चार दिवसाच्या आहेत. शरददादा काय कायम मरेस्तोवर आमदार राहणार नाही, नंतर नंतरची पिढी येईल, त्या पिढीने पण तुमच्याकडून काही शिकलं पाहिजे. जे ह्या पद्धतीने गोष्टी झाल्या त्या इथून पुढे होऊ नये, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि जनतेचे मी खूप आभारी आहे.
प्रचारादरम्यान खरं तर दादांना बदनाम करण्याचा देखील पुरेपूर प्रयत्न झाला, तुम्ही मात्र त्याला सडेतोड उत्तर दिलं.
कसं आहे दादा, ज्या गोष्टी खोट्या आहेत त्या खोट्या आहेत. विकास एवढा मोठा झालाय, काहीच बोलायचं नसल्यावर काहीतरी राजकारण करून उपयोग नाही. आणि मुळातच हे तुम्ही विकासाच्या गोष्टींवर बोलू शकता, तुम्ही कामाच्या गोष्टींवर बोलू शकता, म्हणजे तुम्ही जो काय आहे, जी आमदारकी आहे ती मुळातच विकासाची आहे, त्याच्यावर बोलण्यापेक्षा खूप खालच्या पातळीवर गेलेलं हे योग्य नाही झाले. पण आता ठीक आहे, जे केलंय ते केलंय, ते काय आता तुम्ही भरून काढू शकणार नाही आणि आम्ही ते कधी विसरू शकणार नाही. पण
ताई
मतदारांनी भरून काढलंच की आता.
हो
ताई दोन्ही बाजूनी दिग्गज नेते होते, युतीच्या बाजूनी, आघाडीच्या बाजूनी, दादांच्या बाजूनी मात्र बाळासाहेब दांगट किंवा सुरेश भाऊ यांच्यासारखे दोनच चेहरे होते, तरी देखील सर्वसामान्य जनतेने भरभरून प्रेम दिले.
हो, सर्वसामान्य जनतेचेच आपण हा विजय आहे, आमचा काही विजय नाही आहे. आणि आपल्या ह्या मंदाताई आहेत, आदरणीय बाळासाहेब दांगट आहेत, आपल्या पाठीमागे फार काही नेते नव्हते, पण गुरूंसारखे आशीर्वाद देणारे ह्या दोन व्यक्ती होत्या. आणि त्या ते स्वतः पण इमानदार आहेत, दादा स्वतः पण इमानदार आहे. मी म्हटलं पण होतं की काय योगायोग बघा ना, कोणी आलं नाही पण दांगट साहेब आणि दादा हे एकाच विचारांची माणसं एकत्र आली ह्या लढाईमध्ये आणि जनता पण एकत्र येऊन एकवटून हा दादांचा विजय झाला आणि दादा पुन्हा एकदा आमदार झाले. खऱ्या अर्थाने मीही दादांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी, जुन्नरच्या तालुक्याच्या विकासासाठी जे काही विजन आहे ह्या देवाच्या चरणी मी प्रार्थना करते, ते विजन लवकरात लवकर पूर्ण होऊ दे. धन्यवाद.
चढले.